नमस्कार, मी कैलास उबरंडे. या धन्वंतरीच्या आरोग्याच्या चळवळीमध्ये मी येत्या पाच वर्षापासून कार्यरत आहे. अ, या आरोग्याच्या चळवळीमध्ये मध्ये मी पहिले मी स्वतः घरी हेल्थचे प्रोडक्ट वापरले. मला घरी रिझल्ट रिझल्ट आला. माझा घरचा मुलांचा दवाखाना कमी प्रमाणात झाला तेव्हापासून.
ते मॅडमचा अनुभव.
हां, आणि आमच्या अ, मॅडमला आपल्या नाकाच्या हाडाचा प्रॉब्लेम होता सर.
हं.
बुलढाण्यातले मी सर्व तज्ज्ञ डॉक्टर फिरलो.
असं.
नंतर मी अ, औरंगाबादला हेडगेवार हॉस्पिटल, अ, प्रसिद्ध डॉक्टर देशमुख यांना भेटलो. आपल्या गावंडेताईंनी मला सांगितलं होतं, तुम्ही तिथे जा.
हं.
हं, हं.
मग मी तिथे गेलो. ते म्हणे तू तुम्हाला याचं नाकाचं ऑपरेशन करावं लागेल.
हाडाचं ऑपरेशन.
हां, तुम्हाला पंधरा दिवस वेळ देतो आम्ही. मग मी घरी आलो. मग घरच्यांना म्हटलं, आपल्याला पंधरा दिवस वेळ आहे, तर आपण धन्वंतरीचे डोस वापरून घेऊन बघू.
हं, हं.
तर पंधरा दिवसामध्ये ते डोस घेतल्यापासून त्यांना त्रास झालाच नाही.
हं.
तेव्हापासून ते कंटिन्यू तीन महिने डोस पूर्ण केला. आता एक एकाही रुपयाचा त्रास नाही आरोग्याचा कोणताच.
बरं.
छान.
असं.
बहुत बढिया.